तूच माझा आरसा, तुला पाहते रे, तुला पाहते रे. बस की कुत्रे.
<laughs>
पाहिले मी तुला पाहताना मला, पाहता पाहता हात हाती दिला, काहीच ताना वाटतो हा पारिजाताचा
सिंगर राजलक्ष्मी सपकाळ. आज आम्ही पेपर दिलाय आणि खूप कंटाळा आलेला, त्यामुळे आम्ही आता झोपायला लागले.
पायी माझ्या स्पर्श
खूप कंटाळा आलाय.
नाव सांगे
आणि राजीचं खूप छान असं गीत चालू आहे यार.
तुला पाहते,
आता मी पण आले ह्याच्या जोडीला गाणं म्हणायला.
ए माझा चेहरा बघ.
चला आता बेडवरून उठली, आता राजीबरोबर आल्या गाणं म्हणायला.
ए थांब की, असं करायचं नाही ब्लॉग. कशी दिसते?
आता तसाच हाय त्या अवतारामध्ये. <laughs> चला आमच्यावर गाणं म्हणा, तुम्हाला जर आवडलं तर. मूड झालाय आता खूप, असं कंटाळा आलेला, पेपर देऊन आलेलो.
नाहीच नाही.
आम्हीही सिरियल बघतो, लग्नानंतर होईलच प्रेम.
लग्नानंतर होईलच प्रेम.
होईलच प्रेम लग्न.
परवात कसे भेटलो आपण नात्यांच्या अवघड कोड्याचा कडा कधी लागेना थांब. नशिबाच्या खेळाचा हा तर कुणा कधी लागेना थांब.
Stay Free Secure X L. Pack comfortable.
नको चंद्र
चंद्र
तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. तुझ्या पावलाने मी स्वप्नात यावे, नजरेत तुझ्या स्वतःला पाहावे.
सितारे रहेंगे.
आसमान में जब तक सितारे रहेंगे, हम एक दूसरे के सहारे रहेंगे. नजदीकियां क्या हो दूरियां, बस प्यार ही रहेगा दरमियां. राहों में नहीं धूप का ठंडी छाया.
मला कसे सोडवावे? कसे वागणे हे कळ्यांचे फुलांशी कळेना,
कधी वाढले हे
दुरावे कळेना. सरे वाघ आता सुनी सुनी सारे कळेनाशी. हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली.
सो आम्ही आमच्या आता मम्मीपासून खूप लांब आहे, तर हे गाणं आमच्या मम्मीसाठी, म्हणजे आईसाठी.
होती जाम झोप, गुडूप झालो असतो, भीती भीती कसली थेट उद्या सुटलो असतो. होती जाम झोप, गुडूप झालो असतो, भीती भीती कसली थेट उद्या सुटलो असतो. मात्र वाटलं मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही, मी आहे शूर. माझी आई तशी नाही. घाबरलीस ना?